पाहू शकता ह्याचे दोरे अतिशय निघलेले आहेत हे, आणि आपल्याला हे ब्लाऊज कटिंग करायचं आहे आणि टिचिंग पण करायचं आहे. हा आहे 40 नंबरचा ब्लाऊज. पाहू शकता खूप असे दोरे निघलेले आहे. तुमच्याकडे पण येत असतील हे दोरे निघलेलं ब्लाऊज. तर आपण याची कटिंग करणार आहोत आणि टिचिंगमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. जरी दोरे निघत असतील तर त्याची टीप कशी आतून टाकायची, तुम्हाला ते टीपसुद्धा दिसणार नाही आणि दोरेसुद्धा निघणार नाही. असे आज आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. आज कटिंग करणार आहोत, उद्या आपण याचा व्हिडिओ टिचिंगचासुद्धा टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता सगळे असे हे दोरे निघलेले आहेत. आपण आता हे दोरे कट करणार आहोत, कारण बऱ्याच ब्लाऊजचा असा प्रॉब्लेम असतो. तर कारण टीच झाल्यावर ते कुठंतरी कटोरीच्या साईडला बाहीकडं उकलल्या जातं, तसं होऊ नये त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि याचे परत दोरे निघणार नाही असे आपण याची टिचिंग करणार आहोत. पाहू शकता एवढे दोरे निघालेले आहेत. आता आपण 40 नंबरचा हा ब्लाऊज आहे, अंगावरून माप घेतलेला आहे. तर आपण याची कटिंग करणार आहोत. पाहू शकता सर्वप्रथम आपण उंची टाकणार आहोत. उंची आहे आपली 14 इंच, आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आपण शोल्डर घेणार आहोत, गळा शोल्डर घेणार आहोत 5 इंच आणि आपण मोंढा ठेवणार आहोत 5.5 इंच. हे असं बॉक्स बनवून घ्यायचं आहे. आणि 40 नंबरच्या ब्लाऊजसाठी आपल्याला छाती ठेवायची आहे 11 इंच तयार. त्याच्या पुढं आपण 1 इंच किंवा 1.5 इंच ठेवू शकता. ही झाली आपली ही आहे फिटिंग, ही आहे मार्जिन. आणि याची कंबर आहे 36 इंच, 36च्या 9, 1 इंच आपलं टक्स पॉईंट म्हणजेच 10 इंच आणि पुढं आपल्याला 1.5 इंच मार्जिन. ही आपली अशी फिटिंग येणार आहे. पाहू शकता एवढी हे आपले एक्स्ट्रा आहे, आपण ठेवायचं, नंतर कटिंगमध्ये कट करून टाकायचं. आता याचा गळा आपण गोलच ठेवणार आहोत. तर गळा रुंदी घेणार आहोत 2.25 इंच, गळा खुली घेणार आहोत 11 इंच. आणि गळा रुंदी ठेवणार आहोत 2.75 इंच खाली. अगोदर कटिंग करून घेऊया. तुमचा गळा जर मोठा असेल तर तुम्हाला इथून इथं फक्त 0.75 इंचच ठेवायचा आहे. गळा मोठा असेल तर हा जो मागच्या बाजूचा खड्डा आहे तो तुम्ही कमी ठेवायचा आहे, नाहीतर तुमच्या ब्लाऊजला चोळ येऊ शकतो. आता आपण करणार आहोत कटिंग. ही झाली आपली मागची बॅक बाजू कटिंग. देणार आहोत गोल गळा.
असा आपला गोल गळा आपण स्टिच केलेला आहे. ही आपण एक्स्ट्राची मार्जिन कट करून टाकली आहे आणि हा आपला गोल गळा अतिशय छान असा कट झालेला आहे. आता यावरूनच आपण समोरच्या भागाची कटिंग करणार आहोत. पाहू शकता हे समोरचं काच बटन पट्टी आहे आपली. आपण यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत मार्जिन, कारण हा आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. काच बटन पट्टी आपण म्हणजे क्रॉस पट्टी पण याच्यातच काढणार, वेगळी काढणार नाहीत. डायरेक्ट आपली कपड्यावरून कटिंग आहे, त्यामुळं आपण 1 इंच एक्स्ट्रा आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे. आपण जर पेपर कटिंग जर केली असती तर आपण असल्यामुळं आपण 1 इंच वाढून घेतलेला आहे. आता आपण समोरचा गळा 7 इंच, 2.25 इंच रुंदी.
काय घेऊन जायला लागली? तू जाते का त्याच्यात? जाऊन बसते का त्या बाटलीच्या ह्याच्यात?
पाहू शकता समोरचा खड्डा, समोरचा गळा. आता इथं पेपरपेक्षा थोडंसं आपल्याला वेगळं करायचं आहे. वेगळं म्हणजे 4 इंच आपण क्रॉसपट्टी घेणार आहोत, कारण ही डायरेक्ट कपड्यावरून कटिंग आहे. 3.5 ठेवणार आहोत आपण या साईडनी आणि ही पाहू शकता डायरेक्ट आपली पाहू शकता ही डायरेक्ट कपड्यावरून कटिंग आहे. अतिशय छान बसती, कुठंच कोणतं वाढत नाही, जास्त मार्जिन विनाकारण मार्जिन राहत नाही. तर अशी ही कटिंग आहे आपली डायरेक्ट कपड्यावरून. फक्त आपण इथं बदल केलेला आहे, बाकी सगळं आहे तसंच ठेवलेलं आहे.
सोड, पडशील तू.
खूप छान क्रॉसपट्टी पाहू शकता. हे आपला कट आपण 0.75 इंचावर दिलेला आहे. हा आहे समोरचा खड्डा आहे, हा मागचा खड्डा आणि ही आपली एवढी आपल्याला पट्टी लावायची आहे. आपण हे काढून घेऊनच आपण ही पट्टी काढून घ्यायची, नंतरच आपल्याला पट्टीवरून लावायची आहे. एवढा जॉईंट द्यायचा आहे. आता आपली राहिली आहे आता ही कटोरी आपण कपड्यावर काढून घेणार आहोत. सर्वप्रथम 1.5 इंच इकडं, 1.5 इंच इकडं, 1.5 इंच इकडं, पाव पाव इंच मार्जिन एकदम क्रॉसमध्ये आपण टाकलेला आहे. पाहू शकता 1.5 इंच आपलं ही मार्जिन आहे, 1.5 इंच आपली ही मार्जिन आहे आणि 1.5 इंच आपली ही मार्जिन आहे. अशी ही आपली डायरेक्ट कपड्यावरून आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग केलेली आहे अतिशय सोप्या पद्धतीने. आणि आपण उद्या टीचिंगसाठी आपण हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण हा पूर्ण मी आतून टाकणार आहे. हे जे दोरे वगैरे निघत आहेत ते अजिबात दोरे निघणार नाही आणि तुमचं जे इथं जे ब्लाऊज कटोरीला उकलतं ते अजिबात उकलणार नाही. हे आपण पूर्ण आतून टाकणार आहोत, कारण हे असे ब्लाऊज खूप जणांकडे शिवायला येतात, तर त्याचं हे कटोरीच्या साईडला उकलतं, बाहीला पाठीमागून उकलतं, तर तसं होऊ नये त्यासाठी आपण आतून पूर्ण मार्जिन आतून टाकणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की उद्या बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण हे कसं टीच केलेलं आहे. तर आता आपण पाहू शकता ही आपण अशी वाढून घेतलेली आहे या साईडला, या साईडला. एकदम स्टेप बाय स्टेप आपली ही कटिंग झालेली आहे तयार. हे आपण गळ्यासाठी वापरणार आहोत आणि आपली यामध्ये आपण ब्लाऊजची डायरेक्ट कटिंग केलेली आहे, अस्तर नंतर कट करत आहोत, कारण आपल्याला जर कपडा सुळसुळा असेल तर अस्तर कट करून घ्या. कपडा जर तुमचा व्यवस्थित असेल तर तुम्ही कपड्यावर सुद्धा कटिंग करू शकता. ही आहे आपली क्रॉसपट्टी, बरोबर. ही आहे आपली कटोरी. एक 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 दाखवते म्हणजे आपलं
कोणी आणून?
आता आपली बाहीला आपल्याला कपडा कमी पडतोय, तर आपण ह्याला जॉईंट देणार आहोत.
आपलं बरोबर बसल्या जाते आहे. आणि आपला जो गळ्याचा जो गोल आकार आहे तो आपण बाहीसाठी त्याचा यूज करणार आहोत. हा जे आहे ते बाहीच्या हे आपलं साईडचं जे हे आहे याच्यामध्ये आपण यूज करणार आहोत. तर आपली पूर्ण कटिंग अशी झालेली आहे आणि याचा व्हिडिओ आपण उद्या अपलोड करणार आहोत. तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. जेवढाच कटिंगचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे तेवढाच व्हिडिओ टीचिंगचा सुद्धा महत्त्वाचा आहे. असेच व्हिडिओ पाहत राहा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.